नमस्कार मंडळी, मी सौरभ, मी पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या लाडक्या कच्च्या YouTube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे kokanisaurav. तर मंडळी आज आहे ना व्हिडिओची सुरुवात करायला नीट मिळाली नाही, कारण आहे ना तुम्ही बघता तर पालखी आता आम्ही आणायला गेलो होतो सकाळ सकाळी, तर आहे ना सुरुवातच केली नाही, तर डायरेक्ट आता म्हटलं पालखी आणताना शूटिंग चालू केली. तर जेवढं शूट केलं ना तेवढं मी तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर आता आहे ना पालखी घेऊन आम्ही आता वाडीमध्ये आलो आणि आजच्या आपल्या घरामध्ये ना पालखीचं आगमन होणार आहे. तर म्हणजे आहे ना आता पालखी आहे ना होळीच्या माळावरती आली, तर होळीच्या इथे येऊन आहे ना एक राऊंड मारून नंतरला मग वाडीत घरं घेण्यासाठी पुढे जाते. तर आता होळीच्या माळावरून आता पालखी आहे ना पुढे चालले. तर म्हणजे आजच्या ब्लॉगमध्ये आहे ना जास्त काय शूट करायला मिळालं, जेवढं शूट करायला मिळालं ना मला तेवढं मी केलेलं आहे. तर चला आता आपण व्हिडिओला आपल्या सुरुवात करूया. तर आपल्या आता घरी पालखी येईल थोड्या वेळातच, तर चला व्हिडिओला स्टार्ट करू.
लागला
सावकाश सावकाश.
दरवाजा कट्टे
ती घंटी ती बघ घंटी.
आत्या कुठपर्यंत आली?
आता अजून घरात आहे.
अजून चला
अजून आता कोणाकडे शेवटी येऊ मग काय करायचं?
आली, निघाले रस्त्यावर. गेले कुठे त्या घरात येईपर्यंत तरी आता मागाशी गेलो आम्ही
फोन करून बघ कुठे. फोन तर कर.
आत्ता गेलाय
तेव्हा घरातच होती.
बाजार म्हणताय आधी देऊ देऊ.
दादा.
धूप कोण गेला का रे आणायला काय?
हा काय धू बाबा
तुम्हाला सांगितलं दुपारात, पण दुपारी ते त्या घरात आहे, त्या घरात आहे तिथं.
आणि ते धुपारच कुठे?
आणि ते तुझी बघ बाहेर पाठीमागे.
आधी तयारी ठेवायची देव आहे.
बाबा इकडं हा पाठवला
ते घाला, तिथं घाला पडू ना.
ना.
रवी आतमध्ये इकडे.
गरम झाला भारी.
हा,
आतमध्ये.
तो कारवा झाला तिकडे आतमध्ये गेलो काय?
पण टाकायचं ना.
हॅलो.
अहो पाचवे नमन.
डायरेक्ट
अरे हा हा लावा समय.
जय श्री कालकाणी माना संध्याकाळी भवानी कामगा देवी श्री ओंकार शंकर वाचक सर्वप्रमाणे बाळगोपालांची
लागल त्याला बाबू अगरबत्ती.
मान्य करून दे. एकंदरीत त्यांच्या मुलाबाळांना कामाधंद्यामध्ये बरकत देऊ, कोणती इडापिडा दूर करून सदैव
अगरबत्ती नाही, त्याला म्हटलं अगरबत्ती लागायची बाबू.
लावल्या का?
पाठीसंत राहावं असं मान्य करून दे. कोणती इडापिडा दूर करून सदैव त्यांच्या मान्य मनोकामना पूर्ण करावं असं मान्य करून दे. श्री हर हर महादेव.
हा त्याला बसू शकतो तो.
सांग सौरभला सांग नंतर. शूटिंग आहे बाबू रे.
शूटिंग चालू आहे.
प्रथम सूर्य उगवला देवा नमस्कार केला देवा नमस्कार केला. प्रथम सूर्य उगवला देवा नमस्कार केला देवा नमस्कार केला. देवा नमस्कार केला देवा नमस्कार केला. देवा नमस्कार केला देवा नमस्कार केला.
नाही नाही
शिवाच्या
आपला दरवर्षाच आहे.
खेळत रांगत आली मंडपाचे द्वारे, मंडपाचे द्वारे द्वारे.
शिवानी उमेश कांबळे, गाव शिरगाव, माहीर आलेल्या मान्य करून दे. एकंदरीत मुलाबाळांना कामाधंद्यामध्ये बरकत देऊ,
आली मंडपाचे द्वारे, मंडपाचे द्वारे, मंडपाचे द्वारे.
फोटो काढले सदैव तिच्या त्यांच्या इच्छा
देवाच्या वाणाचा तिने घोडा जो गेला वारो जो गेला वारो जो गेला.
झाले वाटे झाले सर्व वाटे झाले ना सर्व.
देवाच्या
हा जय श्री कालका.
वारो जो गेला.